जालन्यात 68 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन. आम्ही आता जालना महापालिका ताब्यात घेणार आहे, आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. जालन्याचा पहिला महापौर शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले असणार, खोतकर यांचा दावा. जालन्याच्या महापौर पदासाठी कुठलेही रस्सीखेच नाही, खोतकर यांचं स्पष्टीकरण. आज दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालन्यात 68 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार अर्जुन खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, क्रिकेट भास्कर मगरे, गणेशदादा सुपारकर आदींची उपस्थिती होती. यात भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर चौक या 15 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या कामासह राष्ट्रमाता महाविद्यालय ते ग्राउंड उड्डाणपूल आणि RP road ते अग्रसेन फाउंडेशन पर्यंतच्या कामाचा समावेश आहे. आम्ही आता जालना महापालिका ताब्यात घेणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी बोलताना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जालन्याचा पहिला महापौर शिवसेनेचा शहर प्रमुख विष्णू पाचफुले असणार असल्याचा दावा खोतकर यांनी केलाय. दरम्यान जालन्याचा महापौर पदासाठी कुठलीही रस्सीखेच नसल्याचं खोतकर यांनी स्पष्ट केलंय. यावेळी सुनील साळवे, सुनील रत्नपारखे, राज रत्नपारखे, दीपक वैद्य, संदीप साबळे, अर्जुन भाऊ खोतकर, पंडितराव भुटेकर, संतोष मोहिते, महेश दुसाने, अमोल ठाकूर, दिनेश भगत, नरेश खुदभैये, कन्नू गंगुल भैया, कमलेश खरे, रामभाऊ सुपारकर, दिनेश पाटील, सखाराम लंके, सुशील भावसार, विक्रम कुस नंदल आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, महापालिका आता कशा पद्धतीने तुम्ही ताब्यात घेणार?
महापालिका निश्चितपणे लोकांना आम्ही खोटे आश्वासन देत नाहीत. आश्वासन लोकांना काम पूर्ती करून आम्ही या ठिकाणी लोकांकडे जाणार आहोत. केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे. लोकांना आम्ही विनंती करतो की महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि महानगरपालिका ताब्यात देऊन निश्चितपणे एक चांगला कारभार आमच्या हातामध्ये या ठिकाणी निश्चितपणे दिला पाहिजे. आमचे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आमचे सर्व दादाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व संघटना आमची पूर्णतः कामाला लागलेली आहे. यावेळेस काही जरी झालं तर शिवसेनेचा महापौर होणार आहे.
भाऊ, पहिला महापौर कोण राहणार तुमचा?
मी जाहीर केलेलं विष्णू पाचफुले, त्यात काय आहे? हा.
महापौर पदासाठी काही रस्सीखेच?
अजिबात नाही. आता एकदा नाव जाहीर झाल्यानंतर रसिकेच कशी राहिली? हा? जाहीर केल्यानंतर रसिकेच काय राहिली? जाहीर व्हायच्या अगोदर रसिकेच असती. आम्ही रस्सी ठेवलीच नाही, जाहीर जाहीर करून टाकलेलं आहे.